आंदोलन सव्वीस मे पासून विविध टप्प्यामध्ये सुरू आहे आणि पाच जून पासून आम्ही अ, बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत की जसं की आता कृषी विभागाचा नवीन आकृतीबंध तयार होणार आहे, त्याच्यामध्ये लिपिकांची कोणतीही पदं कमी नाही झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर लिपिकांचे पदोन्नतीचे जे स्तर आहेत ते सद्यस्थितीमध्ये चार आहेत, तर त्याच्यामध्ये एक सहाय्यक अधीक्षक पद हे अधीक्षक पदामध्ये मर्ज करून अ, तीनच पदोन्नतीचे स्तर ठेवण्यात यावे, ही एक प्रमुख मागणी आहे. त्यानंतर अ, लिपिकांच्या पदनामामध्ये अ, बदल करण्यात यावा आणि लिपिकाची शंभर टक्के पदे ही भरली पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. जिल्ह्यातले आता आपले इथे अठ्ठावन्न कार्यरत कर्मचारी आहेत आणि सर्व शंभर टक्के या अ, आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र.
त्यात सुद्धा स- कृषी विभागाच्या लिपिक संघटनेचं आंदोलन सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास आमची तीन हजार आठशे लिपिकांची पदे आहेत आणि ते सर्व शंभर टक्के या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत माघार घ्यायची नाही असं संघटनेचं धोरण आहे. त्यामुळे याकडे विशेष लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या ही आमची शासनाला विनंती आहे.
हम सब एक है, हमारी मांगे पूरी करो, हमारी यूनियन हमारी हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी मांगे हम सब हमारी युनियन
एक है, हमारी ताकत.
आपल्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
पदे भरलीच पाहिजे.
तीन स्तर प्रमोशन मध्ये झालेच पाहिजे.
हमारी यूनियन हमारी
हमारी ताकत, पदनाम बदल.
हम सब हम सब आमच्या मागण्या. लिपिक संवर्ग संघटनेचा, लिपिक संवर्ग संघटनेचा.